नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या पावसाचं क्षेत्र हे अरबी समुद्रात सरकून गेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा परिणाम संपला आहे. मात्र बंगालच्या उपसागरात पुन्हा नव्याने हालचाली सुरू झाल्यात. मोठ्या प्रमाणात बाष्प या ठिकाणी तयार होतं. या ठिकाणी एक वादळी परिस्थिती आहे. याचा परिणाम भारतीय हवामानावर होणं अपेक्षित आहे. त्यामुळे नेमकी पुढील पावसाळी परिस्थिती काय असेल याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंदाज घेणार आहोत. पावसाची परिस्थिती संपली असली तरी मान्सूनच्या परतीच्या प्रवासात फारशी प्रगती झाली नाही, ही होणं अपेक्षित होतं. एकोणतीस तारखेला सुद्धा ज्या ठिकाणी सव्वीस तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास थांबला होता त्याच ठिकाणी आजही थांबलेला आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या, उद्या तीस सप्टेंबर आहे. मान्सूनचा जो काही आकडेवारींचा खेळ आहे तो एक जून ते तीस सप्टेंबर असतो. म्हणजे किती पर्सेंट मान्सून बरसला किंवा एकूण टक्केवारी काय राहिली, प्रत्येक महिन्याची टक्केवारी ही केवळ या चार महिन्यांची असते. त्यामुळे उद्या रितसर मान्सूनचा शेवटचा दिवस राहील. मान्सूनचा परतीचा प्रवास झाला नसला तरी महाराष्ट्रात पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस आहे, मान्सूनचाच आहे. परंतु याला आता मान्सूनचा पाऊस म्हणून चालत नाही, तर हे एक अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. याची काउंटिंग ही मान्सूनच्या पर्सेंटेजमध्ये होत नाही. आपण जर जी एफ एस मॉडेलनुसार बघितलं तर आज आपल्याला जी एफ एस मॉडेलने आणि मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात देखील हलक्या स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. त्यानंतर हे वातावरण थोडं मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की मान्सूनचा परतीचा प्रवास का अडखळला जातोय, तर आपण या ठिकाणी बघतो की कुठपर्यंत हे पावसाळी वातावरण आहे. हा डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. त्यानंतर संपूर्ण भारताला मान्सूनने व्यापलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ अजून देखील मान्सूनला परतीचा प्रवास करण्यासाठी अनुकूल वातावरण नाही. आणि आपण असं म्हणालो होतो की परतीचा प्रवास जरी लवकर सुरू झाला असला तरी तो खूप रेंगाळलेला आहे.
सात तारखेपासून मात्र महाराष्ट्रात किरकोळ परिस्थिती असेल पावसाची. जी एफ एस मॉडेलनुसार आपल्याला आठ नऊ तारखेला महाराष्ट्रात पाऊस असणार नाही आणि याच दरम्यान मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला गती प्राप्त होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात तीस तारखेला पावसाची उघडीप आहे. एक तारखेला देखील विशेष पाऊस महाराष्ट्रात असणार नाही. थोडं नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलकं पावसाळी क्षेत्र असू शकतं. दक्षिण कोकणामध्ये देखील. दोन तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती राहू शकते. तीन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे, पाऊस नाही आहे. चार तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे.
नाही. महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. दोन तारखेला थोडं मुंबई, पालघर, ठाण्याच्या दरम्यान हलक्या सरी होऊ शकतात. पावसाळी वातावरण तीन तारखेला थोडं अकोला, अमरावती किंवा विदर्भाच्या भागात आहे. चार तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिक पूर्व भागामध्ये.